आणि आता पाहूयात बातमी UFO संदर्भातली. गुजरातमध्ये काल रात्री एक तबकडी सदृश्य वस्तू दिसल्यानं खळबळ उडाली आहे. गुजरातमधील पोरबंदर आणि गीर सोमनाथ जिल्ह्यामध्ये रात्रीच्या वेळी अवकाशात लाइटिंगची रांग दिसून आली आहे. खगोलशास्त्रज्ञांनी ती लाईट म्हणजे स्पेसएक्स कंपनीचे सोडलेले सॅटेलाइट्स असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर अवकाशात दिसलेली वस्तू UFO असल्याचा दावा, अर्थातच उडती तबकडी असल्याचा दावा हा करण्यात येतोय. अवकाशात खरंच UFO दिसलं का असा प्रश्न आता उपस्थित होता. याविषयी आपण जाणून घेऊयात नासाच्या हनिवेल एज्युकेटर लीना बोकील यांच्याकडून. लीनाजी, तुमचं News18 लोकमतच्या बातमीपत्रात स्वागत. खरं तर आपण पाहिलं की प्राचीन काळापासून कित्येक वस्तू या अवकाशातून पृथ्वीकडे येताना किंवा पृथ्वीभोवती फिरताना किंवा अतिशय वेगानं उडत असताना लोकांनी पाहिल्याचं किंवा त्याबद्दल ऐकल्याचं सांगण्यात येतं, पण त्यासंबंधी विश्वासार्ह उल्लेख कुठे आढळून येत नाहीत. आणि गुजरातमध्ये ही जी घटना घडलेली आहे या घटनेकडे आपल्याला कसं पाहता येईल?
हो, गुजरातमध्ये असं म्हणतात की त्यांना एक अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट म्हणजे UFO दिसला, जो विमान किंवा हेलिकॉप्टर नव्हता आणि मग अनआयडेंटिफाईड आहे, मग त्याला नाव दिलं गेलं अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट म्हणजे ही UFO उडती तबकडी. तर पूर्वीपासून म्हटलं जातं की लोकांना असे दिसलेले आहेत, काही लोकांना वाटतं ही काल्पनिक गोष्ट आहे, पण पक्षी पण नाही आहेत ते, म्हणजे लिव्हिंग क्रिचर्स नाही आहेत आणि विमान नाही, मग नक्की काय आहे असा हा प्रश्न आता लोकांच्या डोक्यात येतो आणि कन्फ्युजन पण होतं आणि त्याचबरोबर भीती पण एक निर्माण होते. तर गुजरातमध्ये हे जे पाहिलेलं आहे ते एकदम वेग जे लोकांनी पाहिलं आणि मग आजकाल सोशल मीडिया इतके ऍक्टिव्ह आहे त्यामुळे पटकन व्हिडिओज वगैरे शेअर केले जातात आणि त्याच्यावर अनालिसिस केला जातो. तर या लोकांनी हे पाहिल्यावर त्यांना नक्कीच एक भीती, कन्फ्युजन या सगळ्या मिक्स फिलिंग्स होत्या. आणि आता शास्त्रज्ञ त्याच्यावर अभ्यास करत आहेत, रिसर्च चालू आहे की नक्की काय होतं हे आणि कुठून आले आहेत आणि जर UFO असतील तर कुठल्या परग्रहांवरून वगैरे आलेले हे विमानासारखे त्यांच्या वैमानिक शास्त्राप्रमाणे बनवलेली असे स्पेशल किंवा ऑब्जेक्टने बनवलेलं असं विमान आहे किंवा स्पेसशिप.
लीनाजी, तुम्ही नासा हनिवेल एज्युकेटर आहात. एलियन्स अस्तित्वात आहेत किंवा उडत्या तबकड्या यावरती तुम्ही रिसर्च करताय, तेव्हा गेल्या वर्षी 23 जूनच्या आसपास सुद्धा ह्याच भागात अशीच घटना घडल्याचं बोललं जातं. तर आजची ही घटना काय सांगता येईल? ह्या घटनेबद्दल एलियन्स काय सांगता येईल किंवा एलियन्स अस्तित्वात आहेत का याविषयी काय सांगता येईल?
हो, हा अगदी डीप विषय आहे आणि मिस्ट्रीच आहे, आजपर्यंत ती उलगडलेली नाहीये. पण शास्त्रज्ञ म्हणतात की म्हणजे नासाचे सायंटिस्ट पण आणि एडिनबरा युनिव्हर्सिटी, मग प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमध्ये अमेरिकेत UFOlogy हा एक कोर्स आहे, स्पेशलायझेशन आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर हे लोक म्हणतात की एलियन्स नक्कीच आहेत, पण ते लिव्हिंग बिंग्स कसे असतील, मायक्रोस्कोपिक किंवा सिंगल सेल असे छोटे क्रिचर्स असतील जे मायक्रोस्कोप खाली दिसतील, किंवा मोठे पण म्हणजे ह्युमन बिंग माणसासारखे किंवा सुपर ह्युमन पण असू शकतात.
हं, हं. अगदी. हं, हं.
तर याच्यावर खूप अभ्यास चालू आहे आणि हा विषय इतका आहे डीप आणि मिस्टिरियस आणि फॅसिनेटिंग, त्यामुळे सगळ्या लोकांना इंटरेस्ट आहे.
अगदी. हं, हं.
पण हो, गुजरातमध्ये हे मागच्या वर्षी असाच एक म्हणजे काय म्हणायचं त्याला, लाईक सिक्वेन्स तसाच दिसला गेला आणि मग आता असं वाटतं की नक्की ते कुठून आलेले आहेत आणि ते काय पृथ्वीवरच्या माणसांवर अटॅक करतील का, इन्व्हेड करतील, अशी एक भीती निर्माण होते.
हं, हं. हं, हं.
आणि आपल्या सोलार सिस्टमपेक्षा बाहेर म्हणजे एक्झो सोलार सिस्टममध्ये असं म्हटलं जातं की आहेत नक्कीच कुठेतरी लिव्हिंग बिंग्स असतील.
हं, हं. हं, हं. अगदी.
मग ते जसे सिनेमामध्ये दाखवतात तशी अजून सायन्स फिक्शन किंवा ही काल्पनिक गोष्ट आहे, पण नक्कीच याच्यावर अभ्यास खूप चालू आहे.
हं, हं. अगदी, अगदी. अभ्यास होतो आहे आणि यावरती अभ्यास होतो आहे. अवकाशातील लाइटिंगचं नेमकं गूढ काय असं देखील एक विचारलं जात आहे. अवकाशात खरंच UFO दिसलं का अशी देखील आता चर्चा रंगतीये. लीनाजी, धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी संवाद साधल्याबद्दल. आणि आता